नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. दर पाच वर्षांनी पुन्हा एकदा भारतात लोकशाहीचा महाकुंभ सजलेला आहे. अठराव्या लोकसभा निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. यंदा लोकसभेच्या निवडणुकीसाठी एकूण सात टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. आज अर्थातच सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला दुसऱ्या टप्प्यातील मतदान झालेले आहे. देशभरात आणखी पाच टप्प्यात मतदान होणार आहे. दरम्यान मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर चार जून दोन हजार चोवीसला निकाल लागणार आहे. अशातच मात्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी ब- कामाची बातमी ही समोर आलेली आहे. ही बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या आठव्या वेतन आयोगासंदर्भात. मिळालेल्या माहितीनुसार नवीन सरकार स्थापित झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाची भेट मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण की आठव्या वेतन आयोगाबाबत विभागीय अधिकाऱ्यांचे एकमत झाले असल्याचा दावा काही मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. विशेष म्हणजे मीडिया रिपोर्टमध्ये आठवा वेतन आयोगासाठी आवश्यक सर्व तयारी पूर्ण झाल्याचे सांगितले जात आहे. केंद्रात जे नवीन सरकार येईल ते कोणत्याही पक्षाचे असो, ते नवीन सरकार आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी काम करेल असे म्हटले जात आहे. मात्र याबाबत अजूनही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. आत्तापर्यंतचा ट्रेंड पाहिला असता दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग हा लागू होत असतो. पहिला वेतन आयोग हा एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी लागू झाला. सातवा वेतन आयोग हा दोन हजार सोळामध्ये लागू झाला. मात्र सातवा वेतन आयोगासाठी ज्या समितीची स्थापना दोन हजार चौदामध्ये झाली होती आणि प्रत्यक्षात सातव्या वेतन आयोगात दोन हजार सोळामध्ये लागू झाला आहे. याचाच अर्थ नवीन आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीस पर्यंत लागू होणे अपेक्षित आहे. यामुळे अर्थसंकल्पात देखील आठव्या वेतन आयोगाबाबत प्रश्न उपस्थित केले गेले होते. पण त्यावेळी सरकारने आठव्या वेतन आयोगाबाबत सरकार दरबारी कोणताच प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे स्पष्ट केले होते. त्यावेळी स्वतः अर्थमंत्र्यांनी देखील आठवा वेतन आयोग लागू करण्यास नकार दर्शवला होता. आता मात्र लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जे सरकार केंद्रात येईल ते सरकार आठवा वेतन आयोग लागू करेल असा दावा केला जात आहे. यामुळे आता मीडिया रिपोर्टमध्ये सुद्धा हा दावा खरा ठरणार का हे विशेष पाहण्यासारखे आहे. अशाच नवीन नवनवीन अपडेटसाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.